नव्याण्णवावं अखिल भारतीय मराठी साहित्य संमेलन कार्यालयाचा उद्घाटन समारंभ शनिवार दिनांक अठरा ऑक्टोबर दोन हजार पंचवीस रोजी धनत्रयोदशीच्या मुहूर्तावर संध्याकाळी सहा वाजता संपन्न झाला असून प्रसिद्ध लेखक, कवी, गीतकार, संगीतकार माननीय डॉक्टर आशुतोष जावडेकर आणि रोजगार हमी, फलोत्पादन आणि खार जमीन विकास मंत्री माननीय नामदार श्री भरतशेठ गोगावले यांच्या शुभहस्ते कार्यालयाची फीत कापण्यात आली. माननीय खासदार श्रीमंत छत्रपती उदयनराजे भोसले यांच्या विशेष उपस्थितीत माननीय नामदार श्रीमंत छत्रपती शिवेंद्रसिंहराजे भोसले यांच्या अध्यक्षतेखाली हा सोहळा दिमाखदार पद्धतीनं पार पडला. माननीय श्री विनोद कुलकर्णी आणि माननीय श्री नंदकुमार सावंत यांनी उपस्थित मान्यवरांची भेट घेतली आणि कार्यालयात पाचारण करण्याची विनंती केली आणि स्वागतपर भाषण केलं.
तब्बल बत्तीस वर्षानंतर साताऱ्यात अखिल भारतीय मराठी साहित्य संमेलन होतंय आणि पुढे पन्नास वर्ष सातारा शहरामध्ये हे संमेलन होण्याची शक्यता नाही. त्यामुळे शिवेंद्रराजेंच्या नेतृत्वाखाली हे संमेलन अतिशय दिमाखदार आणि देखणं करण्याचा आमचा प्रयत्न आहे. म्हणजे कुठलीही कमतरता महाराष्ट्रातून किंवा देशातून जगातून येणाऱ्या मराठी भाषिकांना इथं जाणवणार नाही, अशा प्रकारे आमची भूमिका असणार आहे. विशेष कार्यक्रम रद्द करून भरतशेठ गोगावले खास सातारकरांसाठी आणि आमच्या प्रेमासाठी किंवा साहित्यिकांच्या प्रेमासाठी साताऱ्यात आले, त्यामुळे भरतशेठचं सुद्धा मी मनापासून इथं स्वागत करतो. संमेलन घेताना मजा वाटते, पण प्रत्यक्ष काम करताना त्याची किंमत काय आहे हे सुद्धा लक्षात येतं. म्हणजे सतत लोक संमेलन घेणं म्हणजे शिवधनुष्य पेलणं असं का म्हणतात, त्याचा अनुभव मला वारंवार येतोय. पण तरी सुद्धा किती आव्हानं असली तर शिवेंद्रराजेंसारखा खंबीर नेता माझ्या पाठीशी उभा असल्यामुळं मला काही संमेलन करण्यामध्ये कुठली अडचण जाणवेल असं मला काही वाटत नाही. आशुतोष जावडे जावडेकर सारखा एक तरुणाईमध्ये लोकप्रिय असलेला साहित्यिक, गीतकार, लेखक, संगीतकार, म्हणजे किती उपाध्या लावाव्यात आशुतोष जावडेकरांना. हे साहित्य क्षेत्रामध्ये एक दैदिप्यमान वाटचाल करण्याची संधी हे शाहूपुरी शाखेपासून ते साहित्य संस्कृती मंडळापर्यंत मला मिळालेली आहे. या संधीचं सोनं करण्याचा प्रयत्न आणि साताऱ्याचं नाव महाराष्ट्रभर आणि देशभर कसं होईल हा प्रयत्न आम्ही करतोय. भविष्यात सुद्धा शिवेंद्रराजेंच्या नेतृत्वाखाली मराठी भाषेला अभिजात दर्जा मिळालाय, पण निधी मिळावा यासाठी सुद्धा आम्ही मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस असतील, पंतप्रधान नरेंद्र मोदी साहेब असतील यांच्याकडे प्रयत्न करू.
माननीय नामदार श्रीमंत छत्रपती शिवेंद्रसिंहराजे भोसले यांनी माननीय खासदार श्रीमंत छत्रपती उदयनराजे भोसले यांचे शाल व पुष्पगुच्छ देऊन स्वागत केलं.
माननीय नामदार श्री भरतशेठ गोगावले यांनी समारंभ अतिशय सुंदरपणे पार पडल्याचं सांगत आगामी साहित्य संमेलन अधिक भव्य आणि यशस्वी होईल असा विश्वास व्यक्त केला.
हे नव्याण्णवे साहित्य संमेलन आणि त्याचा मान आणि सन्मान हा सातारकर मंडळींना या राजा शिवछत्रपती महाराजांच्या पुण्य आणि पावन भूमीमध्ये आपल्या सगळ्यांना मिळणार आहे. पूर्ण मंत्रिमंडळाचं सहकार्य तुम्हाला मिळाल याची ग्वाही आम्ही आज तुम्हाला देऊ इच्छितो. मग आमचं उद्योग खातं असेल, आम्ही असो, आमचे उपमुख्यमंत्री सगळेच मुख्यमंत्र्यांसहित, त्यामुळे काळजी करायचं कारण नाही आहे. परंतु एकच राजे काफी आहेत आपल्या सगळ्यांना, त्यामुळे त्याची चिंता नाही करायची. त्यांच्या राजांच्या पाठीमागे आम्ही मावळे सगळे तुमच्या सोबत राहू आणि तुम्हाला जे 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 काय वाटेल जेव्हा पटेल आणि तुम्हाला वाटेल त्यावेळेला आम्हाला हाक मारा. परंतु हे अधिवेशन, कारण आम्ही बॉर्डर आहे, राजांनी आम्ही बॉर्डर, कारण खाली रायगड आणि वर प्रतापगड, आणि त्या या सान्निध्यामध्ये हे संमेलन पार पडणार आहे. त्या संमेलनासाठी निश्चितच आम्ही सर्वच उपस्थित राहू. आज जे तुम्ही आम्हाला बोलवलं त्या कार्यालयाच्या उद्घाटनाप्रसंगी आणि आशुतोषची पण आम्हाला भेट झाली. बाबांना सांग आमचा निरोप, एक रायगडच्या मावळ्यांनी शुभेच्छा तुम्हाला सांगितलेल्या आहेत. मी पुन्हा एकदा आपल्या सगळ्यांना मनापासून धन्यवाद देतो आणि हे साहित्य संमेलन आपण निश्चितच अत्यंत चांगल्या प्रकारे यशस्वी पार पाडू आणि त्याचा कित्येक वर्ष त्याची आठवण केली जाईल की साहित्य संमेलन झालं, ते साताऱ्याचं साहित्य संमेलन हे सगळ्या साहित्यिकांच्या लक्षात राहील, अशा प्रकारचं हे साहित्य संमेलन संपन्न करूया. जय हिंद, जय महाराष्ट्र, वंदे मातरम.
साताऱ्यातील साहित्य संमेलन हे इतकं वेगळेपण जपणारं असेल की पुढील शंभर वर्षे साहित्यप्रेमी लक्षात ठेवतील. माननीय नामदार श्रीमंत छत्रपती शिवेंद्रसिंहराजे भोसले यांनी साताऱ्यातील साहित्यप्रेमींना आवाहन केलं.
आज आपल्या कार्यालयाचं उद्घाटन झाले. आज भरत शेठ इथं आवर्जून आले, त्यांचं मी सातारकरांच्या वतीनं परत एकदा साताऱ्यामध्ये खरं म्हणजे स्वागत करतो. सातारचं नाव मराठी साहित्य परिषद आणि या साहित्य संमेलनाच्या क्षेत्रात हे आपलं पुढचे शंभर वर्ष काढलं पाहिजे किंवा साताऱ्यात झालेलं साहित्य संमेलन अतिशय नीटनेटकं, सुंदर आणि काहीतरी वेगळे पण दाखवणारं साहित्य संमेलन होतं, हे आपल्याला सगळ्यांना करून दाखवायचंय आणि आपण करायचंय. की हा साताऱ्यातला म्हणजे काय म्हणतो, प्रत्येक शहरात असे पत्रकार जे आहेत असे हे असतात, म्हणजे ज्यांच्या लिखाणावर विश्वास असतो लोकांचा असे पत्रकार आहेत. त्यातला हा विनोद सगळ्यात टॉपचा पत्रकार आमचा साताऱ्यातला आहे. त्यांना जर उद्या माझी बातमी केली तरी माझं काम झालं एवढं लक्षात ठेवा. तर आपण सगळ्यांनी सहभाग द्यावा ही विनंती करतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
साताऱ्यात इतकं पोटॅन्शियल आहे की त्यासाठी पाठपुरावा करणारं आर्थिक, राजकीय आणि शासकीय बळ या सगळ्यांचा संयोग या नव्याण्णवाव्या अखिल भारतीय मराठी साहित्य संमेलनात करावा लागेल. माननीय डॉक्टर आशुतोष जावडेकर यांनी नव्याण्णवाव्या अखिल भारतीय मराठी साहित्य संमेलन कार्यालयाच्या उद्घाटन सोहळ्यात मत व्यक्त केलं.
सातारा हे जास्त सहज मोकळे दाद देणारं शहर आहे. मगासपासून इतक्या तुम्ही उत्कृष्ट पद्धतीने जी दाद देताय, टाळ्या देताय, हास्यविनोद देताय, याच्यातनं दिसतंय पहिल्यांदा फार चांगलं वाटतंय. आज एक मोठा खर तर हा एक घाट विनोदजींनी गाठलाय इथे संमेलनाचा, आणि एक चांगला पायंडा अशासाठी आहे कारण साहित्य संमेलनामध्ये आपल्याला जर तरुण पिढी आणायची असेल तर त्याच्यासाठी तरुण लेखक आधी यायला पाहिजेत तिथे. आणि जर आपल्याला हे संमेलन पुढच्या सगळ्या काळात टिकवायचे असतील तर आपल्याला आज तरुण लागतील. नुसतं ते वृद्धांचं असूच शकत नाही किंवा त्याच्या एक साठीच्या पुढच्या माणसांचं. त्याच्यामुळे पहिल्यांदा सगळ्यात आधी विनोद सर तुमचे मनापासून आभार की तुम्ही मला इथे आवर्जून निमंत्रित केलं. पूर्वी मराठीला साहित्य अकादमीच्या कुठल्याही कार्यक्रमामध्ये कधीही पटकन प्राधान्य मिळायचं नाही, पण आता आपल्याला या सगळ्या विनोदजी आणि सगळ्याच लोकांनी जो संघर्ष करून एकतर अभिजात भाषेचा दर्जा मिळाला आणि विश्वासजी देखील तिथे आहेत, त्यामुळे या वेळेला लक्षणीयरित्या मराठीचं स्थान वाढलेलं मला दिसत होतं, मी बघत होतो. आणि आता नव्याण्णव्या या साहित्य संमेलनानंतर देशभरात, जसं आपण महाराष्ट्रात सगळं मीडिया कव्हरेज येतच, पण देशभरातलं इथे मीडिया कव्हरेज येण्यासाठी विनोदजी आपण प्रयत्न करावे हे मात्र मी तुम्हाला एक लेखक म्हणून नक्की सांगेन, विनंती करेन. तर मला नेहमी असं वाटतं की साताऱ्यामध्ये एवढं पोटेन्शियल इथे त्याच्यासाठी पाठपुरावा करायला लागणारं आर्थिक, राजकीय आणि शासकीय बळ या सगळ्याचा संयोग या नव्याण्णव्या संमेलनात येणार आहे. त्याची सगळी कार्यबजावणी पुढच्या पंच्याहत्तर दिवसात अनेक जे साहित्यिक फटाके बातम्यांमध्ये येणार आहेत ते इकडनं येणार आहे. याचं एक आपण म्हणूया थाटामाटात आज छान उद्घाटन झालंय. थोडासा उल्लेख माझ्याकडनं राहिला असेल तर क्षमस्व. सगळ्यांना अभिवादन सातारकरांना आणि सगळ्या मंडळींना करतो आणि थांबतो. धन्यवाद.
माननीय श्री नंदकुमार सावंत यांनी मान्यवरांचं, उपस्थितांचं आणि कार्यक्रमासाठी हातभार लावणाऱ्यांचं आभार प्रदर्शन केलं.